इतिहास नाणकशास्त्राचा. भारतेतर नाणी. सर्वांत प्राचीन नाणी आशिया मायनरमध्ये लिडियात इसवी सन पूर्व सातव्या शतकात काढली होती. ती इलेक्ट्रम धातूची असून आकाराने लंबगोल दिसतात. त्यावर हरीण किंवा एखादे चिन्ह असून ज्या व्यापाऱ्याने ते काढले त्याचे नाव लेखात दिलेले असते. त्यानंतर तेथील क्रिसस राजाने इसवी सन पूर्व पाचशे एकसष्ट ते पाचशे शेहेचाळीस नाणी पाडण्याचा अधिकार स्वतःकडे घेतला. इराणमधील अतिप्राचीन नाण्यांना लिडियामधील नाण्यांमुळे प्रेरणा मिळाली. इराणी सम्राटाने चांदी आणि सोन्याची नाणी पाडली. त्यांच्या दर्शनी बाजूवर धनुष्यबाण किंवा भाला घेतलेल्या राजाचे चित्र असते. ग्रीसमधील प्राचीन नाणी प्रामुख्याने चांदीची आहेत. ती द्राक्मा व ओबोल या दोन प्रकारची होती. अलेक्झांडरने साम्राज्य स्थापन केल्यानंतर ग्रीस अत्यंत कलापूर्ण नाणी घडवू लागले. त्यांवर सर्वसाधारणपणे दर्शनी भागी राजाची आकृती आणि मागील बाजूवर एखाद्या ग्रीक देवतेचे चित्र असते. ग्रीक भाषेत लेख असतो. अलेक्झांडरच्या काळात नाण्यांचा प्रसार त्याच्या साम्राज्यात सर्वत्र झाला. इजिप्तमध्येही त्यामुळे नाणी पाडण्यास सुरुवात झाली. इटलीच्या दक्षिण भागात स्थायिक झालेल्या ग्रीक लोकांनी इसवी सन पूर्व पाचव्या शतकात नाणी पाडली होती. परंतु रोममध्ये मात्र नाण्यांऐवजी ब्रॉन्झच्या गोळ्यांचा उपयोग होई. हे गोळे एक पौंड वजनाचे असून ते साच्यात बनवीत. त्यांवर शंख, चक्र, कुत्रे किंवा एखादी रोमन देवता असे चिन्ह असे. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकात रोममध्ये ब्रॉन्झची आणि चांदीची नाणी पाडण्यास सुरुवात झाली. रोमन साम्राज्याची स्थापना झाल्यावर ज्युलियस सीझरपासून आपले शीर्ष नाण्यावर कोरण्याचा अधिकार सिनेटने सम्राटाला दिला. सीझरला तो त्याच्या जीवनाच्या अखेरीस मिळाला. रोमन सम्राटांनी मोठ्या प्रमाणावर नाणी पाडली. त्यांची सोन्याची नाणी मोठ्या प्रमाणावर सापडली आहेत. त्यांवर दर्शनी भागी राजाचे शीर्ष व मागील बाजूवर मंदिर, बंदराचा देखावा, पूल असे एखादे चित्र असते. बायझंटिन सम्राटांची नाणी रोमन नाण्यांसारखी आहेत. मध्ययुगात युरोपात जी नाणी प्रचलित होती त्यांची मूळ प्रेरणा बायझंटिन नाण्यांवरून मिळाल्याचे दिसते. पश्चिम आशियात मुसलमानी सत्तेचा उदय झाल्यानंतर तेथील नाण्यांचे स्वरूप बदलले. अरबांनी पश्चिम आशिया पादाक्रांत केल्यानंतर काही काळ तेथील नाण्यांसारखी नाणी पाडली असली तरी इसवी सन सहाशे नव्वदच्या सुमाराला अब्दुल मलिक या पाचव्या खलिफाने नाण्यात मोठ्या प्रमाणावर सुधारणा केली.
त्याने व्यवहारातील सर्व नाणी गोळा करून ती वितळवून नवी नाणी पाडली. त्यांपैकी सोने व तांब्याच्या नाण्यांवर खलिफाची आकृती आणि चांदीच्या नाण्यांवर मेहरब म्हणजेच प्रार्थनेची कमान किंवा इतर काही चिन्ह असे. परंतु खलिफाची आकृती नाण्यावर पाहून हे धर्मविरोधी कृत्य मुसलमान प्रजेला सहन झाले नाही. त्यामुळे नवीन नाणी पाडण्यात आली. त्यांच्या दोन्ही बाजूंवर लेख आहेत. सुरुवातीला दोन्ही बाजूंवर कलिमा असे. पुढे कालांतराने दर्शनी भागावर राजाचे नाव घालण्यात आले. मुसलमानांची नाणी सर्वत्र याच प्रकारची आहेत. तथापि नाण्यांवरील लेखांच्या लपेटीत विविधता दिसते. खुफी, नस्क आणि नस्तआलिक अक्षरवाटिकांचा उल्लेख या संदर्भात अगत्याने केला पाहिजे. ऑटोमन सम्राटांच्या नाण्यांवरील राजांच्या सह्या म्हणजे कोरीव लेखांचे अप्रतिम नमुने आहेत. मानवी आकृती मुसलमानी नाण्यांवर देण्यास धर्माचा विरोध असल्यामुळे काही वेळा सूर्य आणि चंद्र यांची चित्रे काढीत. एका राजाने त्याच्या रूपवती राणीचे चित्र नाण्यावर देता न आल्याने तिची जन्मपत्रिका त्यावर कोरविली. चीनमधील नाणी इतर देशांतील नाण्यांच्या तुलनेने अत्यंत निराळ्या प्रकारची होती. त्यांवर फक्त लेख असून इतर कोणतेही चिन्ह नसे. तसेच नाण्यांच्या मध्यभागी एक छिद्र असे. नाण्यांच्या माळा करून ठेवीत. त्यासाठी हे छिद्र आवश्यक असे. चीनमध्ये नाणी म्हणून कवड्यांचा वापर शतकानुशतके मोठ्या प्रमाणावर करीत. त्यामुळे ज्याप्रमाणे कवड्यांच्या माळा करीत त्याप्रमाणे नाण्यांच्याही माळा करू लागले. तेथे निरनिराळ्या काळातील नाणी दीर्घकाळ चलनात होती. ती सामान्यतः तांब्याची असत. सोन्याची नाणी चीनमध्ये कधीही पाडली गेली नाहीत. चांदीची नाणी मात्र काढली होती. ती काढण्याचा हक्क व्यापाऱ्यांना दिलेला होता. याउलट तांब्याची नाणी मात्र सरकार काढी. लोखंडाची नाणी अनेक आढळतात. चीनमधील प्राचीन नाणी विविध आकारांची होती. त्यांमध्ये चाकू, भांडे किंवा इतर हाताऱ्यांच्या आकाराची होती. नाण्यांबद्दल यापेक्षा अधिक माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. धन्यवाद.